आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
radhanagari तालुक्यातील गुडाळ येथील ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी शिवानी प्रकाश हुजरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवडणूक अधिकारी म्हणून मंडल अधिकारी प्रवीण पाटील अध्यक्षस्थानी होते. गुडाळ ग्रामपंचायतमध्ये प्रत्येक वर्षी नवीन सरपंच निवडून सर्वांना संधी देण्याचे पंच कमिटीमध्ये ठरले आहे. त्यानुसार माजी सरपंच सुजाता पाटील यांनी आपल्या सरपंच पदाचा राजीनामा दिला. या रिक्त जागेसाठी सुजाता प्रकाश हुजरे यांची एकमताने बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी मावळते सरपंच सुजाता पाटील यांनी नूतन सरपंच शिवानी प्रकाश हुजरे यांचा सत्कार केला. यावेळी भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष जयसिंगराव हुजरे, भोगावतीचे माजी संचालक महादेव कोतळकर, भोगावतीचे संचालक अभिजित पाटील, प्रकाश हुजरे, माजी उपसरपंच संजय मोहिते यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी गुडाळेश्वर समूहाचे संस्थापक भोगावतीचे माजी संचालक ए डी पाटील यांना सहकार पुरस्कार मिळाल्याबद्दल महिला मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला. भोगावतीचे माजी संचालक व्ही बी पाटील, उपसरपंच दत्तात्रय पाटील, सदस्या अश्विनी अभिजित पाटील, मारुती माळवी, दत्तात्रय कोथळकर, सविता पाटील, सुजाता पाटील, राजाराम सुतार, रुपाली भोई, विलास कांबळे, ग्रामसेवक उत्तम बरकाळे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. निवडीनंतर गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतिषबाजी करीत गावातील प्रमुख मार्गावरून पारंपरिक वाद्याच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. यावेळी नूतन सरपंच शिवानी प्रकाश हुजरे यांचा पै पाहुणे, नातेवाईकांनी, महिला मंडळ यांच्यासह ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. आर के न्यूज प्रतिनिधी, गुडाळ.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.